घटना समोर बुलढाणा घडलेली आहे काय म्हणणार आपण हे बघा मी काल आंदोलन पाहिलो सगळे पक्ष त्याच्यावर थैफाड करून आले होते आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हराम करणारा दमांना त्या लेखीच वय कळत नाही त्या मुलीचं वय समजत नाही अशा अत्याचार करतात आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं अरे मुख्यमंत्री का शाळेत तुम्ही पारा जाणार आता महाराष्ट्रात सगळ्या का फुली काय एसपी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का तर साध चालू आहे मी बलात्कार करून तुम्हाला पकडायला असं सांगतात का ते अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे पोलिस यंत्रणा काम करते पोलिसांकडे नाही झाले तर सीबीआय वाले करतात सीबीआय करतात एसआयटी वाले करतात करता। पण आरोपीने सोडत नाही पण अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नरधाम्हाला शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे ते प्रयत्न माझ्या होताना दिसत नाही केवळ कुठलीही घटना घडली की राजकारण कधी नव्हत मधले काल पावसामध्ये बाहेर येताना आम्ही पाहिले कधी नव्हत पाहिले आला पाहिजे ही घटना तशी आहे पण जर पोलीस डिपार्टमेंट सरकार कारवाई करत नसेल किंवा त्याला पाठिंबा घालत असेल तर नक्की रस्त्या पण विनाकारण सरळ सगळी कारवाई चालू असताना अशा प्रकारचं नाटक करणं हे काही शोभत नाही आणि अशा घटनेचं राजकारण करू नये असं मला वाटतं विरोधात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मान हो कुठं काही घडलं की ते राजीनामा माझा तर असा आरोप आहे की यांच्या घरात पूर पडता ते म्हणते की सरकारनं होत नाही म्हणून